श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महिलांनी मोठं योगदान दिलं. देशाच्या उभारणीतही त्यांचा मोठा वाटा आहे. आज त्या शिक्षण, राजकारण, विज्ञान, क्रीडा, उद्योग, कला अशा वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा उमटवत आहेत. केंद्र आणि राज्य सरकार विविध योजनांच्या माध्यमातून महिलांच्या पंखांना बळ देत आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक विकासात किती मोलाचा वाटा आहे याबाबत तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळालं. देश गुलामीच्या जोखडातून मुक्त झाल्यानंतर देशाने सर्व क्षेत्रात प्रगतीचा मार्ग धरला. या प्रवासात भारतीय महिलांची भरारी विशेषत्वाने उल्लेखनीय आहे. एकेकाळी केवळ चूल आणि मूल म्हणत घरापुरती मर्यादित असलेली भारतीय स्त्री आज समाजजीवन, राजकारण, शिक्षण, विज्ञान, कला, क्रीडा अशा प्रत्येक क्षेत्रात आपलं स्वतंत्र स्थान निर्माण करून देशाच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचलत आहे. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या देशाच्या विकासात योगदान देत आहेत. स्वातंत्र्यपूर्व काळात स्त्रियांचं शिक्षण मर्यादित होतं, परंतु संविधानाद्वारे समान हक्क मिळाल्यानंतर मुलींच्या शिक्षणाला चालना मिळाली. थोर समाजसेविका सावित्रीबाई फुले यांच्या पायाभूत कार्यावर उभारलेल्या या शिक्षण क्रांतीत आज महिलांनी उच्च शिक्षण, परदेशी विद्यापीठात संशोधन तसंच I I T, I I M सारख्या संस्थांमध्ये उत्तुंग यश संपादन केलं आहे. त्या नोकरी व्यवसायात आपली स्वतंत्र ओळख निर्माण करत आहेत. तंत्रज्ञानही त्यांनी आत्मसात केलं आहे. त्या या तंत्रज्ञानाचा उपयोग आपल्या जीवनात करत प्रगती साधत आहेत. भारतीय संविधानाने महिलांना मतदानाचा हक्क दिला, त्यामुळे देशाची लोकशाही बळकट झाली. संविधानामुळेच इंदिरा गांधी या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान झाल्या, तर प्रतिभा पाटील यांनी राष्ट्रपतीपद भूषवलं. आज देशाचे राष्ट्रपतीपद द्रौपदी मुर्मू या भूषवत आहेत. अनेक महिला मुख्यमंत्री, मंत्री आणि खासदार म्हणून कार्यरत राहून समाजाच्या जडणघडणीत योगदान देत आहेत. क्रीडा क्षेत्रात P T Usha, Saina Nehwal, Mary Kom, P V Sindhu, Sakshi Malik, Mithali Raj या खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा झेंडा फडकवला. आज भारतीय मुली विविध क्रीडा प्रकारात पदकं जिंकून देशाचं नाव उज्ज्वल करत आहेत. देशाच्या लष्करातही महिला आपल्या कामाचा ठसा उमटवत आहेत.
पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्करानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरची माहितीही कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी जनतेला दिली. आज देशातील महिला सशक्त होत आहेत. केंद्र आणि राज्य सरकारने सुरू केलेल्या विविध योजनांमुळे त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत. त्या तंत्रज्ञानाचा वापर करून आर्थिक व्यवहारही करत आहेत, असं डिकी संघटनेच्या राष्ट्रीय समिती सदस्य चित्रा उबाळे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
मी फक्त दोन साध्या योजनांबद्दल बोलू इच्छिते. पहिली योजना म्हणजे प्रधानमंत्री जनधन योजना, P M J D Y. आतापासून दहा वर्षापूर्वी ही योजना तयार झाली होती आणि याच्यामध्ये कित्येक लोकांकडे ज्यांच्याकडे स्वतःचं एखादं बँकेतलं अकाउंट नव्हतं, काही कारण असतील, म्हणजे त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स बरोबर नसतील किंवा कशाला मी बँकेत जाऊ, माझे पैसे मी माझ्या घरी ठेवते किंवा माझ्या साडीमध्ये गुंडाळून ठेवते किंवा देवाच्या मंदिरामध्ये खाली ठेवते. हा जो बायकांचा विचार होता ना, त्यातून आपण थोडं बाहेर आलो आणि त्यावेळेला प्रधानमंत्री जनधन योजना जी चालू झाली त्यात जवळजवळ छप्पन्न करोड लोकांची अकाउंट चालू झाली. आणि त्याच्यानंतर हे अकाउंट झिरो बॅलन्स अकाउंट होतं. म्हणजे कित्येकांना असं वाटत होतं मी बँकेत जाऊन काय ठेवणार, पण जेव्हा ते झिरो बॅलन्स अकाउंट ओपन झालं त्याच्यानंतर ह्या बायका हळूहळू दहा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये असं करून आता त्यांच्या अकाउंटमध्ये लाख लाख रुपये जमा व्हायला लागलेले आहेत. आणि ह्याचा उपयोग बायकांना नक्कीच भरपूर प्रमाणात झालेला आहे, कारण या अकाउंटमुळे आपल्याला व्याज सुद्धा मिळायला लागलेला आहे, एक लाखापर्यंतचा विमा मिळतो आहे आणि ह्यात मिनिमम बॅलन्स काय ठेवायचा त्याची गरज नाहीये. नाहीतर आपण जर मोठ्या मोठ्या बँकांमध्ये जर मिनिमम बॅलन्स, कमीत कमी बॅलन्स जर ठेवला नाही तर आपल्याला त्याच्यासाठी पेनल्टी लागते, पण जनधन योजनेमध्ये हे काही होत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर आपलं सहा महिने हे अकाउंट छानपैकी आपण वापरलं, त्यात पैसे घातले, पैसे काढले वगैरे, तर आपल्याला ह्या अकाउंटच्या अगेन्स्ट ओव्हरड्राफ्ट पण मिळतो. म्हणजे आपण जे काही इकॉनॉमिकली सक्षम जे होण्यासाठी आपण जे काही करत असतो त्याच्यासाठी जर आपल्याला उद्या पैशाची गरज आहे आणि आज माझ्या अकाउंटमध्ये पैसे नाहीये, पण आपला सहा महिन्याचा जर रेकॉर्ड बघितला तर नक्कीच आपल्याला त्याच्यावरती ओव्हरड्राफ्ट मिळतो. तर त्यामुळे इव्हन हेही मला सांगायचं आहे की सरकारच्या बऱ्याचशा ज्या योजना असतात ज्यातून महिलांना पैसे मिळणार असतात त्या योजनेला सुद्धा हे अकाउंट लिंक झाल्यामुळे परत आपल्याला योजनेसाठी वेगळं अकाउंट खोलायची गरज नाही. त्या अकाउंटमध्ये आपले डायरेक्ट पैसे येतात, आपल्याला एटीएम कार्ड मिळतं, आपल्याला प्रत्येक गोष्ट इतकी इझी होते ह्या प्रधानमंत्री जनधन योजनेमधल्या अकाउंटमुळे. आणि आपण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन पण करू शकतो. म्हणजे जी बाई पहिल्यांदी बँकेत जायला घाबरायची ती आता एखादी भाजीवालीकडे जाते, ती भाजीवाली सांगते की हे स्कॅन करा आणि वीस रुपयाची आपली जुडी असते.
एखाद्या पालेभाजीची, ती सुद्धा ही बाई पटकन आपल्या अकाउंटमधून वीस रुपये देते. आणि जी घेणारी बाई असते ती म्हणजे जी भाजी विकणारी बाई असते, जी कित्येकदा अशिक्षित असते, पण तिलाही हे माहिती असतं की हे पैसे माझ्या अकाउंटमध्ये लगेचच्या लगेच येणार आहेत. त्याच्याच बरोबर मला दुसरी योजना जी स्त्रियांसाठी प्रधानमंत्री साहेबांनी आपल्याला दिलेली आहे दोन हजार पंधराला, म्हणजे आता त्यालाही परत दहा वर्ष झालेली आहेत, आणि ती म्हणजे मुद्रा योजना. मुद्रा योजना ही सूक्ष्म आणि लघु उद्योजकांसाठी एक तारणहार योजना आहे. म्हणजे त्यात तारण द्यावी लागत नाही, पण आमच्यासारख्या महिलांना त्याचा फार मोठा उपयोग होतो आहे. जसं या उद्दे-, याचं उद्दिष्ट काय होतं तर स्वयंरोजगार वाढवणं किंवा नवीन रोजगार निर्माण करणं किंवा महिलांना पुरुषांना वगैरे बिझनेसमध्ये आणणं. आणि अशा वेळेला आपण जेव्हा म्हणतो की मला एखादा व्यवसाय करायचा आहे, त्या वेळेला माझ्याकडे पैसे नाही आहेत, पण स्वतः सरकार त्या गोष्टीचा विचार केला सरकारने आणि त्यांनी ह्या योजनेअंतर्गत तीन गोष्टी केल्या. आपली क्रेडिट हिस्ट्री बघितली जाते ह्याच्यामध्ये, म्हणजे आपला जर इतिहास जर बघायला गेलं तर महिला कधी बँकेत गेल्याच नव्हत्या, त्यामुळे त्यांनी कधी बँकेचे पैसे डुबवले नव्हते, त्यामुळे महिलांची क्रेडिट हिस्ट्री ही खूपच चांगली असते. आणि नवीन नवीन बँकेमध्ये आल्यामुळे त्यांना एक विश्वास निर्माण होतो आणि त्या क्रेडिट हिस्ट्रीमुळे त्यांना हे लोन इझिली मिळतं. म्हणजे मला असं वाटत नाही की कुठचीही बँक मुद्रा लोन घेणाऱ्या बाईला किंवा पुरुषाला कुठच्या डॉक्युमेंटसाठी अडवते असं मला तरी कधी दिसलेलं नाही. आणि ह्याच्यामध्ये लाभार्थी महिलांची संख्या किती आहे, म्हणजे तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, महिला सिक्स्टी एट पर्सेंट आहेत, अडुसष्ट टक्के महिला आहेत. म्हणजे ह्या बाबतीमध्ये महिला पुढे गेलेल्या आहेत. आणि जेव्हा महिला सिक्स्टी एट पर्सेंट आहे याचाच अर्थ, आणि दरवेळेला महिलांना लोन अजून मिळत आहे याचाच अर्थ महिलांनी आपण आधी घेतलेलं लोन व्यवस्थित फेडलं आहे म्हणूनच त्यांना परत परत मिळत आहे आणि इतर महिलांना मिळत आहे. पण आधी घेतलेलं लोन महिलांनी व्यवस्थित फेडलं असल्यामुळे बँकांना पण हे जाणवतं की महिला लोन डुबवणार नाही, म्हणून बँका त्यांना लोन द्यायला तयार आहेत. ह्याच्यामुळे जवळजवळ नवीन उद्योग चालू केले आहेत. एमएसएमई जे आहे ते बावन्न कोटी लोकांनी चालू केलेलं आहे आणि आतापर्यंत जवळजवळ तेहतीस लाख कोटी रुपयांचे कर्ज वितरण पण झालं आहे. म्हणजे हा केवढा पैसा, तेहतीस लाख कोटी हे आपल्या इकॉनॉमीमध्ये फिरणारा पैसा आहे. एका एक व्यक्ती जेव्हा खर्च करतो तेव्हा ते दुसऱ्याचं इन्कम असतं. अशा तऱ्हेने हा गोलगोल पैसा फिरतो. सगळ्यात महत्वाचं की ह्यात कुठेही तारण द्यावं लागत नाही.
श्रोते हो, आज महिला उद्योग व्यवसायात आपल्या कामाचा ठसा उमटवत आहेत. विविध शासकीय योजनांचा त्यांना उद्योग व्यवसायासाठी लाभही होत आहे. आज आयडिया is करन्सीचा जमाना आहे. त्यामुळे नवनवीन कल्पना घेऊन महिला उद्योग सुरू करत आहेत, त्या यशस्वी होत आहेत, असं आम्ही उद्योगिनी प्रतिष्ठानच्या असं आम्ही उद्योगिनी प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्षा उद्योजिका मीनल मोहाडीकर यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
माननीय मोदीजींचा आत्ताच वाढदिवस झालेला आहे आणि ते नेहमीच राष्ट्राचा विकास करण्याच्या दृष्टीने पावलं टाकत असतात. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे एक महिला सक्षम झाली तर संपूर्ण कुटुंब सक्षम होतं किंवा एक महिला शिक्षित झाली की संपूर्ण कुटुंब शिक्षित होतं. ह्या दृष्टीने मोदीजींनी पावलं टाकलेली आहेत. आणि याचं उत्तम उदाहरण मी का देते, जेव्हा चौदा साली मोदीजींचं सरकार आपलं सरकार आलं त्यावेळेला दरवर्षी चौदा नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर या कालखंडामध्ये दिल्लीमध्ये मोठं प्रदर्शन असतं. प्रगती मैदानवरच्या मोठ्या प्रदर्शनाचा विषयच त्यांनी महिला उद्योजक हा घेतलेला होता. आणि सांगायला आनंद वाटतोय की आम्ही उद्योगिनी प्रतिष्ठानला त्यावेळेला महाराष्ट्र सरकारतर्फे वीस स्टॉल्स देण्यात आले. नंतर प्रधानमंत्रींतर्फे काय काय देण्यात येतं, तर प्रधानमंत्री मुद्रा योजनेतर्फे विदाऊट एनी कोलॅटरल सिक्युरिटी तुम्हाला कर्ज मिळू शकतो. ही मुद्रा योजना ही तर इतकी चांगली आहे की ज्याच्यामध्ये आतापर्यंत तुमचं काहीतरी बँकेकडे ठेवा मगच बँक तुम्हाला कर्ज देते. आता यामध्ये काहीही तुम्हाला तारण ठेवायची गरज नाही आणि छोट्या छोट्या उद्योगिनीला पण मिळतं आणि एस्टॅब्लिश उद्योगिनीला पण मिळतं. दुसरी गोष्ट म्हणजे बी I C तर्फे आपण प्राईम मिनिस्टर रोजगार योजना राबवतो किंवा चीफ मिनिस्टर रोजगार योजना आपण तीच आपल्या फडणवीस साहेब आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवतात. त्याच्यातर्फे तुम्हाला महिला उद्योगिनी असेल तर तिला एखादी व्हॅनही घेता येते. व्हॅन म्हणजे मी म्हणते गाडी, ज्या गाडीवरती तुम्ही तुमच्या व्यवसायाचं मार्केटिंग करू शकता. अतिशय चांगल्या तऱ्हेने तुम्ही फूड प्रॉडक्ट करा, तुम्ही कपडे करा, तुम्हाला जे तुम्ही करत असाल किंवा तुमची एखादी संघटना असेल, तुमचं संपूर्ण बचत गटाचा ग्रुप असेल तर त्यातर्फे तुम्ही ती गाडी घेऊन, ती गाडी समजा तुम्ही जिथे गर्दी आहे, आता मी स्वतः दादरमध्ये राहते त्यामुळे शिवाजी पार्कच्या आजूबाजूला अशा गाड्या उभ्या असतात की ज्यामधून महिला आमच्या स्वतःचे प्रॉडक्ट्स विकतात. फक्त शिवाजी पार्क नाही, अगदी अंधेरी किंवा कुठेही तुम्ही जा, नाशिक, औरंगाबाद इथे सुद्धा शाळेच्या बाहेर, मी का सांगते, शेवटी मार्केटिंग करताना कुठे कोण तुमचं विकत घेणार, तर शाळा, बँका आणि हॉस्पिटल या तीनही ठिकाणी गर्दी असते, महिला नोकरी करणारे असतात, त्यांच्याकडेच तुमचे प्रॉडक्ट विकले जातील. दुसरी गोष्ट सीएमईजीपी म्हणजे प्रधानमंत्री एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्राम म्हणून आपण राबवतो, ज्याच्यामध्ये अगदी महिला उद्योगिनींनाच प्राधान्य दिलेले.
दुसरं त्यांची एक उद्योगिनी स्कीम म्हणून आहे. नंतर एम एस आय सी तर्फे वुमन एंटरप्रिनर स्कीम आहे. स्टँडअप इंडिया तर्फे महिलांना सक्षम होण्यासाठी तुम्ही एस सी एस टी असाल तर जास्त फायदा होतो. नंतर अन्नपूर्णा योजनेतर्फे टिफिन बॉक्सेसची योजना सुद्धा आहे. महिला उद्यम निधीच्या तर्फे मून स्कीम आपण म्हणतो त्याच्यातर्फे सुद्धा तुम्हाला फायदा होतो. नंतर क्वायरचे वेगवेगळे ट्रेड म्हणजे ट्रेड स्कीम आहे. क्वायर म्हणजे तुम्ही क्वायर बोर्ड ऐकलं असेल, त्याच्यातर्फे तुम्ही म्हणजे महिला संघटित होऊन क्वायरचे प्रॉडक्ट बनवले तर त्याच्यातर्फे तुम्हाला स्कीम आहे. नंतर वुमन एंटरप्रिनर्ससाठी प्लॅटफॉर्म आहे नीती आयोगाचा. हे नीती आयोग कुठे आहे तर दिल्लीमध्ये आहे आणि त्याच्यातर्फे सुद्धा महिला उद्योजकांसाठी प्लॅटफॉर्म निर्माण झालेला आहे, जे मोदीजींच्या कालखंडात झालेलं आहे. नंतर सोलर चरखा योजना. सोलर चरखा योजना म्हणजे सोलर वरती तुम्ही चरखा हे करा, सूत कताई करा, अशा तऱ्हेचं काम करणारी आमची विजया नित्यानंद पाटील जी अलिबागला असते, तिने आपल्या मैत्रिणींना संघटित केलेलं आहे आणि त्यातर्फे पीएमईजीपी स्कीम तर्फे thirty five percent subsidy solar चरखा योजनेतर्फे मिळते.
श्रोते हो, स्वातंत्र्यानंतर भारतीय महिलांचा प्रवास संघर्षमय असला तरी तो प्रेरणादायी ठरला आहे. त्यांनी केवळ समाजाची मानसिकता बदलली नाही, तर स्वतःची ओळख घडवून राष्ट्रनिर्मितीत मोठा वाटा उचलला आहे. खरी समता अजून बाकी असली तरी महिलांनी घेतलेली झेप ही भारताच्या प्रगतीची सर्वात मोठी ताकद ठरली आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या युट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन रश्मी पाटकर.